नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, जर तुम्ही LOVE MARRIAGE करत असाल आणि जर तुमच्या कुंडलीमध्ये मी सांगितलेले जर योग असतील तर मात्र तुम्हाला LOVE MARRIAGE करताना फार सांभाळून करायचं आहे. नाहीतर सध्या जे पुण्यातलं प्रकरण हगवणे कुटुंबियांचं गाजत आहे अशी परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. मग ते हुंडाबळी असू दे, कोणतीही फसवणूक असू दे, अशा प्रकारचे अनुभव अशा मुलांना किंवा मुलींना येऊ शकतात जर तुमच्या कुंडलीमध्ये अशा पद्धतीचे जर योग असतील. अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जरूर व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, नक्कीच सर्वांसाठी उपयोगी असणार आहे. म्हणजे मुलाच्या मुलीच्या आई-वडिलांना सुद्धा आणि तरुण मुलांना सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी आहे. या ठिकाणी कुंडली मांडलेली आहे. पहिलं स्थान, दुसरं स्थान, तिसरं स्थान अशा पद्धतीनं ही 12 स्थानं आहेत. सप्तम स्थान हे आपल्याला माहिती आहे, वैवाहिक जीवनावरचं सुख कसं मिळणार आहे यावरून सप्तम स्थान पाहिलं जातं. सप्तम स्थानामध्ये जर चांगले ग्रह, शुभ ग्रह जर शुभ फलदायी असतील तर तुम्हाला नक्कीच त्याचा वैवाहिक जीवनामध्ये फायदा होऊ शकतो. परंतु जर एखादा ग्रह जर बिघडला असेल त्या ठिकाणी, बिघडणं आणि चांगला असणे याचा अर्थ काय होतं की जर तो शत्रू राशीमध्ये असेल तर तो बिघडलाय असं समजलं जातं ज्योतिषशास्त्रामध्ये. तर असे कोणते योग आहेत तर आपण बघायचं आहे. या ठिकाणी पाचवं स्थान हे प्रेमाचं स्थान हे बघितलं जातं. जर पाचवं स्थान जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही LOVE MARRIAGE करू शकता. आणि सप्तम स्थान आणि पाचव्या स्थानाचा जर संबंध असेल तर 100% तुम्ही LOVE MARRIAGE करू शकता किंवा त्यांचं होतं म्हणायला हरकत नाही. तर आता काळजी काय घ्यायची आहे, जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये लग्न कुंडली बघायची आहे, राशी कुंडली बघायची नाही. जर मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये जर शुक्र असेल, कन्या राशीतला जर शुक्र असेल म्हणजे 6 अंकामध्ये जर शुक्र कुंडलीमध्ये असेल, तुम्ही स्वतः चेक करू शकता. तुमच्या कुंडलीमध्ये जर 6 अंकामध्ये जर शुक्र असेल तर फसवणुकीचे वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये प्रसंग तुमच्या बाबतीमध्ये घडू शकतात. म्हणजे दाखवताना एक आणि खरी परिस्थिती काही वेगळीच असते. मग आत्ता आपण जे हगवणे कुटुंबांचं बघतोय, वैष्णवी हगवणे यांचं, तर अत्यंत श्रीमंत असं हे उच्चभ्रू घराणं होतंच म्हणायला पाहिजे. तर फक्त हुंडाबळी हा फक्त गरिबांच्यामध्येच घेतला जातो किंवा मध्यमवर्गीयांच्यामध्येच होतो असं काय नाही आहे, तर ही अतिश्रीमंतांच्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी घडत असतात आणि ह्याचं आपल्याला ज्वलंत उदाहरण बघायला मिळालेलं आहे. अशी जर गत करायची नसेल तर दुसरी गोष्ट अशी आहे की मंगळ शुक्र युती कन्या राशीमध्ये, म्हणजे मंगळ आणि शुक्र जर कुंडलीमध्ये एकत्र असतील आणि ते जर कन्या राशीमध्ये असतील, म्हणजे 6 अंकामध्ये जर तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर तुम्हाला अत्यंत म्हणजे अगदी ताक फुंकून सुद्धा द्यायचा आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. त्यानंतर सप्तम स्थान आणि पंचम स्थान हे बिघडलेले असतील तर, म्हणजे हे सातवं स्थान आहे आणि हे पाचवं स्थान आहे. बिघडलेल्याचा अर्थ असा आहे की एखादा ग्रह शत्रू राशीमध्ये असेल, म्हणजे समजा बुध ग्रह आहे आणि हा मेष राशीमध्ये इथं जर असेल तर तो बुध ग्रह बिघडलेला आहे आणि ते स्थान बिघडलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्याबरोबरच जर शुक्र पापग्रह युक्त असेल, म्हणजे जर शुक्र या ग्रहाबरोबर केतू असेल किंवा शुक्र या ग्रहाबरोबर राहू असेल, तसेच शुक्र या ग्रहाबरोबर अंशात्मक हर्षलची युती होत असेल, त्यानंतर शुक्र शनीची जर युती होत असेल तर मात्र वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये अत्यंत सांभाळून राहणं गरजेचं आहे. म्हणजे वधूवर शोधताना योग्य ती काळजी घेऊनच शोधलेली पाहिजे, नाहीतर दाखवण्याचं एक असतात आणि आत परिस्थिती वेगळी असते. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वतः चेक करू शकता आपल्या कुंडलीमध्ये असे योग आहेत का. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला सुद्धा संपर्क करू शकता 98 22 11 94 72 या नंबरवरती. व्हिडिओ बनवण्याचा हाच एकमेव उद्देश आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी या आपण शोधायच्या आहेत आणि त्या पद्धतीनं मार्गक्रमण करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.